नमस्कार मित्रांनो, निळू फुले हे खलनायकाच्या भूमिकेतील मराठी चित्रपटसृष्टीतील बादशहा म्हटले तर त्यांच्या पाठोपाठ ही जागा कोणी घेतली असेल तर ती राजशेखर यांनी. मराठी चित्रपटाचा खलनायक म्हणून राजशेखर यांना ओळखले जाते. भूतकर कुटुंबातील राजशेखर हे शेंडफळ जनार्दन भूतकर हे त्यांचं मूळ नाव. वडील टेलरिंगचा व्यवसाय सोबत नाटकातून काम करत. राजशेखर यांना खलनायकाचा बाप असे म्हटले जाते. म्हाताऱ्याची भूमिका साकारून त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. मोहित्यांची मंजुळा, मराठा मेळावा या चित्रपटात त्यांनी खलनायक साकारला आणि इथेच त्यांच्या आयुष्याला वेगळी कलाटणी मिळाली. बेरकी नजर, आवाजातील करारेपणा हा त्यांच्या खलनायकी अभिनयाचा प्लस पॉइंट ठरला. थांब लक्ष्मी कुंकू लावते, पाठलाग, प्रतिकार, ठकास महाठक असे मराठी चित्रपट त्यांनी गाजवले. तसेच सासूची माया, लाथ मारीन तिथे पाणी, सत्वपरीक्षा, दागिना, थोडा तुम बदला थोडा हम अशा हिंदी मराठी चित्रपटातून त्यांनी विविधांगी भूमिका साकारल्या. चित्रपटातून खलनायक रंगवलेला हा कलाकार खऱ्या आयुष्यात मात्र सामाजिक बांधिलकी जपताना दिसला. मातोश्री या नावाने त्यांनी कोल्हापुरात वृद्धाश्रमाची स्थापना केली. त्यांच्या पश्चात या वृद्धाश्रमाची देखभाल त्यांची पत्नी सांभाळतात. तर खलनायक राजशेखर यांची नात देखील मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तर मित्रांनो, तुम्ही त्यांच्या नातीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. राजशेखर यांची नात आणि स्वप्नील राजशेखर यांची कन्या कृष्णा राजशेखर ही देखील अभिनेत्री आहे. हिमालयाची सावली, स्वराज्य सौदामिनी, तारा राणी, छुपे रुस्तम, गावातलं वारकरी अशा नाटक मालिका आणि व्हिडिओ सॉन्गमधून कृष्णा प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. कृष्णा राजशेखर ही त्यांच्या आजोबाप्रमाणे मराठी सिनेमासृष्टीतील आणि कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी ओळखली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला खलनायकाचा बाप राजशेखर यांच्या नातीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.